नमस्कार, मी रुपाली, Rupali Ghuge Vlog या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण कॅल्शियमयुक्त शेवग्याच्या शेंगाचे सूप कसे बनवायचे हे पाहूया. मी इथे सूप बनवण्यासाठी एक शेवग्याची शेंग वापरत आहे. शेवग्याची शेंग जाड घ्यायचे म्हणजे शिजल्यावर गर भरपूर निघेल. आपल्याला शेंगा कट करून त्याचे वरचे साल काढून घ्यायचे आहेत. बऱ्याच जणांना शेवग्याच्या शेंगाची आमटी खायला आवडत नाही. तुम्ही जर अशा पद्धतीने सूप बनवले तर लहान मुलेही अगदी आवडीने सूप पितात. शेंगाचा देठाचा व शेंड्याचा भाग कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला शेंग कट करून त्याचे साल काढून घ्यायचे आहेत. शेवग्याच्या शेंगाचे सूप अतिशय पौष्टिक असते. आत्ता आपल्याला सर्व शेंगा कुकरमध्ये टाकून घ्यायच्यात. मी इथे अर्धा कांदा, अर्धा टोमॅटो कट करून टाकलेला आहे. तुम्ही कांदा व टोमॅटो याचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात टाकू शकता. 2 ते 3 लसूण पाकळ्या आणि एक हिरवी मिरची. हिरवी मिरची मी कट करून घेतली आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आहे. पुरेसं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद व मीठ टाकायचं आहे. कुकरचे झाकण लावून मध्यम आचेवर 2 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. तुम्ही बघू शकता शेंगा मस्त शिजलेल्या आहेत. आता हे पाणी आहे सूपमधलं, हे पातेल्यामध्ये काढून घेऊयात आणि गाळणीमध्ये शेवग्याच्या शेंगा, कांदा, टोमॅटो जे आहे त्याची मिक्सरला पेस्ट करून घेऊयात. ज्या पाण्यामध्ये आपण शेंगा शिजवून घेतल्या ते पाणी टाकून आपल्याला प्युरी तयार करून घ्यायची आहे. तयार झालेली प्युरी आपल्याला गाळणीने गाळून घ्यायची आहे, म्हणजे जो चोथा आहे तो सगळा निघून जाईल आणि गर खाली पडेल. आता आपल्याला सूपला फोडणी द्यायची आहे. सर्वात अगोदर पातेल्यामध्ये तेल गरम करून घ्यायचे, नंतर त्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं तडतडायला लागलं की आपण जो गर गाळून घेतला होता तो टाकायचा आहे व नंतर आपण शेंगा वाफवलेलं पाणी ठेवलं होतं ते टाकायचं आहे. शेवग्याच्या शेंगाच्या सूपला तुम्ही फोडणी नाही दिली तरी चालतंय, पण फोडणी दिल्यामुळे लहान मुले आवडीने सूप पितात. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे आहे आणि सूपला मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले ॲड करू शकता. आपण हिरवी मिरची व लसूण घातलाय, त्याची चव खूप छान उतरते या सूपमध्ये. आत्ता आपलं सूप तयार झालेलं आहे. गरमागरम सूप तुम्ही पिऊ शकता. खूप चवदार लागते हे सूप आणि मुख्य म्हणजे खूप पौष्टिक आहे. मी थोडीशी कोथिंबीर टाकते. अशा पद्धतीने जर तुम्ही सूप बनवलं तर लहान मुलंही आवडीने पितात हे सूप. तुम्हाला मी बनवलेल्या सूपची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा.